हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. तर आज आपण पाहणार आहोत की 4 ते 5 ब्लाऊज आपण एकाच मापाचे एकावर एक ठेवून कसे कट करायचे, एकदम ब्लाऊज, जेणेकरून कमीत कमी वेळामध्ये आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर पहा, तर मग आता मी माझ्याकडे हे 4 ब्लाऊज आहेत, तुम्हाला मी ब्लाऊज पीस दाखवले, मी अस्तर घेतले, अस्तरही दाखवले. आणि काय करायचं जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक कस्टमर जर नेहमीच येत असेल आपल्याकडे एकच कस्टमर, तर त्याचा आपण पेपर पॅटर्न काढून ठेवतो. तर हे पहा, मी आता ना पेपर पॅटर्न घेतलेला आहे आणि ह्याच्या अगोदर ह्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे मी की 3 पीस प्रिन्स कट ब्लाऊज कसं कटिंग करायचं, कसे मापं घ्यायचे, प्रिन्सचे कटोरीचे टक्स कसे घ्यायचे, हे सगळं मी सांगितलेलं आहे. कटिंग तुम्हाला पूर्ण प्रॉपर दाखवलेली आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ नक्की पहा. तर मी आता हे बघा, मी याचं ह्या मापाचं ह्या कस्टमरच्या पेपर पॅटर्नही करून ठेवलेलं आहे. तर मी आता हेच माप आहे ना व्यवस्थित असं मार्क करून घेणार आहे. पेपर पॅटर्न हा मार्क करून घेणार आहे ब्लाऊज अस्तरवरती ब्लाऊजच्या, तर पूर्ण मार्क करून घेणार आहे. आधी मी मागचा पॅटर्न घेतलेला आहे, तर मी मार्क करून घेते अशा पद्धतीने. पहा काय करायचं, प्रत्येक वेळी जर तुमच्याकडं नवीन नवीन कस्टमर येत असतील तर तुम्ही एकदा पेपर पॅटर्न काढून ठेवायचं आणि तुम्ही जर तेच कस्टमरला ब्लाऊज छान आणि असं परफेक्ट बसलं, फिटिंग वगैरे मस्त असं बसलं, तर तुम्ही ते पेपर पॅटर्न जपून ठेवू शकता आणि तेच मापं पण तुम्ही वहीवर लिहून ठेवू शकता, जेणेकरून काय होतं प्रत्येक वेळी आपल्याला नवीन पेपर पॅटर्न बनवायची गरज नाही पडत. आणि डायरेक्ट कपड्यावरती मापं टाकायचे म्हटलं तर एक्स्ट्राचे जात असतात, 10 ते 15 मिनटं एक्स्ट्राचे आपल्याला जात असतात. तर मग आपल्याकडे वेळ वगैरे नसतो. तर आता भरपूर कस्टमर असतात एखाद्या टेलरकडं, तर वेळ नसतो. तर आता माझ्याकडे भरपूर सारे कस्टमर आहेत, त्यामुळे मग मला वेळ नसतो. तर मग काय करत असते मी, जे रिपीट रिपीट माझ्याकडं कस्टमर येत असतात, माझे कायमचे कस्टमर, त्यांचे मी असे पेपर पॅटर्न बनवून ठेवते, जेणेकरून काय होतं कधीही अर्जंट ब्लाऊज द्यायचा असेल किंवा लवकरात लवकर कटिंग मला करायची असेल तर मी कमीत कमी 10 मिनटामध्येच ब्लाऊजची कटिंग करू शकते. 10 ते 5 मिनटातच मी पेपर पॅटर्न असले की ब्लाऊजची कटिंग करू शकते. आणि 4-5 ब्लाऊज असतील तर मग मी काय करते, असे एकावर एक ठेवून मी ब्लाऊजचं कटिंग करते. अगोदर एका अस्तरवर आपल्याला हे बघा ग्रे कलरचं अस्तर मी घेतलेलं आहे ना, त्याच्यावर पूर्ण असं पेपर पॅटर्न हे मार्क करून घेतलेलं आहे. हे 3 पीस प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग आहे. याच्या अगोदर पण मी एका व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, पाहिलं नसेल तर व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कटिंग स्टेप बाय स्टेप कशी करायची, कुठे माप कसे ॲडजस्ट करायचे हे तुम्हाला बरोबर व्यवस्थित असं कळेल. जेणेकरून काय होतं की प्रत्येक माप आपल्याला प्रिन्स कटमध्ये आणि कटोरी ब्लाऊजमध्ये, प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये खूप जास्त फरक असतो. आपल्याला माप खूप चेंजेस करायचे असतात. त्याच्यामुळं तुम्ही जर 3 पीस प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये जर तुम्ही माप व्यवस्थित पाहिले तर तुम्हाला ते पण ब्लाऊज कटिंग असं एकदम सोप्या पद्धतीमध्ये येऊन जाईल. आणि three piece blouse cutting blouse prince कटच्या blouse कटिंगमध्ये पण तुम्हाला ते पण व्यवस्थित येऊन जाईल. आणि 2 पीस प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग पेपर कटिंगसुद्धा मी टाकलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या ह्या चॅनलवरती जाऊन यूट्यूबच्या jyoti survase फॅशन मराठी या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. व्हिडिओ कधीही स्किप न करता पहा, म्हणजे काय जेणेकरून काय होतं की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ समजेल की व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला मापं वगैरे टाकायचे समजेल, नाहीतर मग तुम्हाला कटिंग वगैरे समजून येणार नाही. मी एकदम सोपी सोपी पद्धत सांगते, अशी सोपी पद्धत कोणीही सांगत नाही. हे पहा, मी आता पेपर पॅटर्न जे मी पूर्ण मार्क करून घेतलेत, आता मी ते पेपर पॅटर्न ठेवून द्यायचे. अशाच आपल्याला पेपर पॅटर्न सांभाळून ठेवायचे. किंवा तुम्ही जर न्यूजपेपरचा नाही बनवला तर तुम्ही चांगल्या पेपरचासुद्धा बनवू शकता, त्याची पण घडी घालून तुम्ही ठेवून शकता. मी जसं माझ्या पेपर हातात पडेल न्यूजपेपर किंवा जे काची पेपर असतो ते आणला तरच मग मी ते कडक पेपर असतो तर त्याची पण मी पेपर पॅटर्न करून दाखवते तुम्हाला. ते पहा, मी अशा पद्धतीने आता सगळं ब्लाऊज आहे ना मार्क करून घेतलेलं आहे आपल्या ब्लाऊजचं पेपर पॅटर्न सगळं माप वगैरे. आता काय करायचं, बाकीचे ते 3 एक्स्ट्राचे अस्तर उरलेले आहेत ना, एका अस्तरवरती आपण काय केलेलं आहे पूर्ण मार्क केलेले आहे. आणि आता हे बाकीचे 3 अस्तर आहेत ना आपल्याला एका एक व्यवस्थित असे जोडून घ्यायचे तर जर तुमच्या अस्तरला खूप जास्त घुड्या वगैरे चुरगुळ्या वगैरे झालेला असेल अस्तर असं एकदम असं, तर तुम्ही त्याला इस्त्री पण करून घेऊ शकता. मग काय होतं की बरोबर आपलं कटिंग होतं, कुठेही कमी किंवा जास्त असं पडत नाही. पण माझं अस्तर असं कडक आणि व्यवस्थित आहे, बरोबर एकावर एक पडलं जाते. तर हे पहा, मी अशा पद्धतीने तिन्ही पण अस्तर एकावर एक ठेवून घेते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण एकावर एक आपल्याला जिकडून बंद बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवायची, जी ओपन बाजूने ते अपाऊट साईडला ठेवायची, आउट साईडला म्हणजे समोरच्या साईडला. म्हणजे जेणेकरून काय होतं की आपण जे गळ्याचे पार्ट असतात, पाठीमागचा जो पॅटर्न असतो तो आपल्याला घडी करून कापायचा असतो, एकावर एक दोन दोन आपले पॅटर्न आपल्याला कापायचे असतात. त्याच्यामुळे आपल्याला लवकर समजून येतं की कोणत्या बाजूला कोणचं पॅटर्न ठेवायचं.
नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप सोपा आणि योग्य पद्धत आहे. जेणेकरून काय होतं की जर हात बसला ब्लाऊजला तर ब्लाऊज यायला लागले तर तुम्ही पटाफट असे ब्लाऊजचं कटिंग करू शकता. हे पहा, मी आता काय केलं आहे, ते 3 अस्तर हा अगोदर बरोबर पसरून घेतले, हातरून घेतले आणि आता आपल्याला हे चौथं अस्तर आहे आपलं ग्रे कलरचं, ज्याच्यावर आपण मार्क केलेलं आहे पूर्ण पेपर पॅटर्न माप, तर आपल्याला ते पण असं व्यवस्थित असं पूर्ण करून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया की याला ना टाचण्या लावून घेऊया, जेणेकरून काय होतं की कुठेही काही सटकत नाही, इकडं तिकडं हलत नाही, बरोबर असं येतं. हे पहा अशा पद्धतीने. आता मी पूर्ण टाचण्या लावून घेते. चौकून चार आपल्याला चारही भागाला टाचण्या लावून घ्यायच्या, जिथं आपण व्यवस्थित असं आपल्याला कट करता येईल. अस्तर इकडचं तिकडं एकही अस्तर सरकणार नाही. तर आपण घेऊया कट करू. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, बॅक साईड कट करायची, पूर्ण कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता कट करून घ्यायचं आहे पूर्ण. आता गळा पण कट करून घ्यायचा. गळ्याला काय होतं, जे आपल्या जर पूर्ण दोन्ही पण गोल साईडचे जर गळे असले गोलच चारी पण, तर आपण तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण एकदमच कट करू शकता. नाहीतर मग तुमचे वेगवेगळे जर असले ना तर तुम्ही नंतर कट केले तरी चालतील, मार्क करून ठेवायचे फक्त. आणि मी खालच्या साईडकडून पण बॉटमकडून व्यवस्थित असं कट करून घेतलं, बरोबर करून घेतलं. आता आपण पुढचे भाग तयार करूया, कट करूया पुढचे पार्ट. आता मी पहिला हुकलुक पट्टीचा साईड पॅटर्न कट करून घेतला प्रिन्स कटोरीचा. हे पहा पूर्ण असे ते आता घडीवर एका एक घडी असती ना, ती आपल्याला पूर्ण एक एक मोकळा करून घ्यायचा आहे. असा मधून मध्ये कट मारून व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आता प्रिन्सची कटोरी कट करून घ्यायची. अगदी सोपी आणि योग्य पद्धत आहे. जर तुम्ही व्यवस्थित असं लक्ष दिलं ना तर प्रिन्सचं पण ब्लाऊजचं कसं माप टाकायचं याच्या अगोदर मी व्हिडिओ टाकलेला आहे. प्रत्येक मापामध्ये थोडे चेंजेस असतात किंवा तुम्ही प्रत्येक कस्टमरचं मापाचं ब्लाऊजवर तुम्ही मापं टाकले, जसं त्यांचं ब्लाऊज असेल फिटिंगला वगैरे, तर दंडघेर बॉटम वगैरे ह्याच पूर्ण गोष्टी तुम्हाला कंबर वगैरे त्यांचीच आपल्याला प्रत्येक कस्टमरच्या ब्लाऊजच्यानुसारच मापं टाकायचे, ते लक्षात ठेवायचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स सांगत असते. व्हिडिओ पूर्ण पाहत जा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माप वगैरे कशी घ्यायची, कसं कटिंग करायचं, प्रॉपर कटिंग करून दाखवते मी. कस्टमरच्या ब्लाऊजची कटिंग आहे माझ्या, 4 एक ब्लाऊज आहेत एकाच मापाचे.
हे पहा, आपण टाचण्या लावलेल्या आहेत ना, त्या टाचण्या आता काढून घ्यायच्या. आणि आता मी ती इकडची साईडची टाचणी काढून मध्य टाचणी लावली, जेणेकरून काय होतं की अस्तर आहे ना इकडं तिकडं सरकत नाही. हे पहा, आता मी कट करून घेतलं. आता काय होतं की पुढच्या दंड घेरायला ना बॉटमच्या साईडनं आपल्याला थोडंसं असं पाव इंच आपलं ना पूर्ण मार्क करून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. पाव इंचच कट करायचं, जास्त कट करायचं नाही आहे. आपण पेपरमध्ये पॅटर्नमध्ये आपल्याला 1 इंच मार्जिन वाढवलेलं असतं, त्याच्यामुळं थोडं कट केलं तरी काही हरकत नाही, कुठेही कमी किंवा जास्त पडत नाही. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर सगळे आपले तीन चारी पण भाई आपल्या बरोबर आलेल्या आहेत चारी पण ब्लाऊजच्या. आता काय करायचे, पूर्ण टाचण्या काढून घेऊन ठेवून द्यायच्या, नाहीतर मग इकडे तिकडे पडल्या तर टोचतात. त्यामुळं आता हे पहा, मी उरलेल्या कपड्यामध्ये हुक आणि लूक पट्टे आपल्याला लगेच कट करून घ्यायच्यात. जे गळ्याचे आपण कट केलेला आहे त्याची आपल्याला एक एक पट्टी हुक लूक पट्टी आपल्याला मिळून जाते आणि जे एक्स्ट्राचं उरलेलं असतं ते आपल्याला हुक पट्टी काढायची असते. ते पहा, हुक पट्टी पण मी काढून घेतली. हे पहा, अशा पद्धतीने मी एका एक ठेवून असे पूर्ण चारी पण ब्लाऊजचे अस्तर कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे, आपल्याला मेन ब्लाऊज पीस घ्यायचे आणि आता मेन ब्लाऊज पीस कसे घ्यायचे ते आता सगळ्यात अगोदर आपला ग्रे कलरचं आहे, तर आपल्याला ग्रे कलरचाच ब्लाऊज घेऊन एक एक वरचं आपल्याला वर उचलून आहे ना एक एक कटिंग करायचं आहे. ते हे पहा, असं हे ग्रे कलरचं काटाच्या साडीचं सिल्कमधलं ब्लाऊज आहे. ते खूप सुटसुटीत ब्लाऊज आहे. कधी कधी कोणाला काय कडक ब्लाऊज पीस कट करायला जमतात, पण हे जे सुटसुटीत ब्लाऊज पीस कट करणं आणि शिवणं अवघड जातं. तर तुम्ही ह्याला टाचण्या लावून पण तुम्ही कट करू शकता, जेणेकरून इकडे तिकडे सरकत नाही. पण मला प्रॅक्टिस आहे भरपूर, त्यामुळं मग मी काय करते एकदमच कट करून घेते. आता काय करायचं, याला दोन्ही साईडनी काट असतात. एका साईडचे काट आपल्याला कमरेला लावायचे असतात पाठीमागच्या पॅटर्नला, आणि एका साईडचे आपल्याला बाहीमध्ये कट करायचे असतात. तर हे पहा, अशा पद्धतीने कट केले मी. आणि आपल्याला दोन्ही साईडने थोडी थोडी आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा असतो, काट आपल्याला पुरत नाहीत. तर बाहीला जॉईंट कसा द्यायचा, तर मी ह्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, जाऊन नक्की पहा. त्याचा पण तुम्हाला भरपूर सारा उपयोग होणार आहे. कारण की शक्यतो काटाच्या साडीला जे काट आलेले असतात त्याच्यामध्ये आपली पूर्ण बाही होत नाही. शक्यतो 28 साईजचीच फक्त बाही होते, तिथून पुढची वरची बाही आपल्या होत नाही पुढच्या मापाची, मोठ्या मापाची. तर आपले हे 34 साईजचं ब्लाऊज आहे.
तर आपल्याला तिथून पुढं आपल्याला भाईला काठाच्या ब्लाऊजचं जे ब्लाऊज असतं त्या भाईला आपल्याला जोड द्यायला, जॉईंट द्यायला असतो. तर ती भाई कशी तयार करायची, तर मग मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. म्हणजे तुम्हाला थोड्या आयडिया येतील की ब्लाऊजचं कसं कुठं ॲडजस्ट करून कसं कटिंग वगैरे करायचं, कसं कटिंग करायचं, काय करायचं, याच्यामध्ये तुम्हाला भरभरून अशा आयडिया येतील. आयडिया आल्या तरच तुम्ही प्रॉपर टेलर बनू शकता की कसं कुठं ॲडजस्ट करून कसं ब्लाऊज कटिंग करायचं. काय होतं, हे ब्लाऊज पीस आलेला असतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 40 ते 42, 45पर्यंत आपल्याला मापं कट करता येतं. ब्लाऊज पिसाच्या नुसारच आपल्याला मापं कट करायचे असतात. कोणतं ब्लाऊज किती मापाच्या, किती पॉईंटच्या अस्तरमध्ये, किती ब्लाऊज पीसमध्ये बसतं ह्याच्यावर अवलंबून असतं. ते जर तुम्ही व्यवस्थित असं नक्की पाहिलं तर तुम्हाला त्या पण गोष्टी तुम्हाला व्यवस्थित अशा समजून जातील. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला होता की 3 पीस ब्लाऊजचं कटिंग कसं केलेलं होतं, तर तेच मी तुम्हाला ब्लाऊज एखाद्या व्हिडिओमध्ये पण शिवून दाखवेल की 3 पीस ब्लाऊजचं शिलाई कसं करायचं, म्हणजे ते स्टिच कसं करायचं, त्याचा पण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप असा व्यवस्थित असा टिप्ससोबत मी बनवेल आणि अपलोड करेल. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून काय होतं की प्रत्येक व्हिडिओ आला की पहिला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे पहा, मी आता काय केलं, जे भाईचं उरलेलं होतं ना कमरेच्या साईडचं, म्हणजे बॉटम ह्याचं बॅक साईडच्या पॅटर्नचं उरलेला होता ना थोडं काट, ते एक साईडला लावले, ते आपण समोरून घेतले तरी चालतील, कारण की आपल्याला जॉईंट दिसून येणार नाही. शक्यतो जॉईंट दिले तर खाली जातात मुंड्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही भाईला जॉईंट वरतून दिसणार नाहीत, अशा पद्धतीने जॉईंट द्यायचे. आणि हे पहा, मी आता पायपिंगसाठी मी पट्ट्या काढते. तर पायपिंगच्या पट्ट्या कधीही तिरक्या साईडनी काढायच्या आहेत आपल्याला, सरळ साईडनी कधीच कट नाही करायची. आपली पायपिंग व्यवस्थित येत नाही आहे, उलटी पडते. आणि अशी जर तुम्ही पायपिंगच्या पट्ट्या काढल्या तिरक्या साईडनी तर तुमची पायपिंग गोल आणि व्यवस्थित अशी येते. हे पहा, मी आता पूर्ण अशा पट्ट्या काढून घेतल्या, तर उरलेलं फॅब्रिक पण आपल्याला लगेच ब्लाऊज पीस कट केलेलं त्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं. काय होतं की मग जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओ ही व्हिडिओ चालू सॉरी प्रत्येक ब्लाऊज कट शिवताना ना प्रत्येक गोष्टी जर बरोबर त्याच्यामध्येच असल्या तर कधी कुठं कमी किंवा जास्त पडलं तर आपल्याला व्यवस्थित असं लागत असतं. म्हणून प्रत्येक असं मी ब्लाऊज कटिंग केलं की लगेच गोल करून त्याच्यामध्ये बांधून ठेवत असते आणि त्याचा मॅचिंग दोरा पण आपण तिथं लगेचच काढून ठेवत असतो. म्हणजे काय होतं, शिवायला घेतलं तर आपलं ब्लाऊज आता कठीण असलं, पेपर पॅटर्न काढून ठेवलेलं असलं तर तुम्ही कमीत कमी 5 ते 6-7 मिनटामध्ये तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करू शकता एका ब्लाऊजचं. आणि तेच ब्लाऊज तुम्ही शिवायला घेतलं तर कमीत कमी 20 ते 25 मिनटामध्ये तुम्ही ते ब्लाऊज शिवू शकता. अशा ब्लाऊजच्या कामाची स्पीड तुम्ही वाढवू शकता. हे कामं जर तुम्ही स्टेप बाय स्टेप आणि प्लॅनिंगच्यानुसार केले तर तुमचे ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवून कमीत कमी वेळामध्ये पटकन शिवून होतात. तुमचा वेळही वाचतो आणि आपल्याला कस्टमरला द्यायला बरोबर टायमाला आपण ब्लाऊजही देऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मी जर मला कस्टमरचं द्यायचं असेल तर मी संध्याकाळीसुद्धा एकाच तासामध्ये ब्लाऊज कंप्लीट करून देते आणि सकाळी जरी द्यायचं असेल तर मी एका तासामध्ये कंप्लीट करून देत असते. अशा पद्धतीने मी प्लॅनिंग करून ठेवत असते. हे पहा, आता आपल्याला जे लेसचं आहे ना ते पण मी दुसरं अस्तर ब्लाऊज कटिंग करायला घेतलेलं आहे. ते आपल्याला एक एक उचलून आपल्याला घ्यायचं आहे. आता मी भाई कट करून घेतली. भाई आता इथं जॉईंट द्यायला गरज नाही आहे भाईला. इथं काय होतं, पूर्ण सगळा प्लेन कपडा आहे आणि इथं काट वगैरे नाही आहेत, फक्त लेस आहे त्याच्यावरती लावलेली. तर ती लेस आपण काढून घेऊन भाईला जॉईंट करू शकतो. तर ते पण आपल्याला कसं जॉईंट करायचं ना, तर त्यात भाईला लेस वगैरे कशी जॉईंट करायची, पूर्ण तयार असलेली भाई कशी तयार करायची आणि त्याला लेस वगैरे वरतून कशी जॉईंट करायची याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल प्रत्येक व्हिडिओचा आणि तुम्हाला व्हिडिओ माझी मिळतील, कुठेही सापडायची वगैरे गरज नाही पडणार. तुमच्या ह्याच्यामध्ये येऊन पटकन मोबाईलमध्ये तुम्हाला व्हिडिओ मी टाकला की पहिला तुम्हाला व्हिडिओ येईल. त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी आता डायरेक्ट प्रॉपर आणि बेसिक हेच जास्त शिकवते व्हिडिओमध्ये आणि हेच आपलं स्टेप टाईप कटिंग वगैरे स्टिचिंग वगैरे हेच टाकते. डिझाईनचे जास्त टाकत नाही, पण डिझाईनचे पण आपण लवकरात लवकर जास्तीत जास्त टाकायचा प्रयत्न करूया. की काय होतं, बेसिक्स शिकले की मग डिझाईन आपल्याला शिकायचेच असतात, तर मग डिझाईनचे टाकले तर ते पण आता माझ्याकडे भरपूर साऱ्या डिझाईन असतात, पण मी एखादी डिझाईनची एखाद्या आठवड्यामध्ये एकच डिझाईन, एक किंवा दोन डिझाईन असे टाकत असते. कारण काय होतं की बेसिक शिकणाऱ्याला डायरेक्ट डिझाईन करता येत नाही. बेसिक त्यांना लागतं शिकायला, आधी शिकावं लागतं की कटिंग कसं करायचं, मापं कसे घ्यायचे, हे सगळं मी अगोदर दाखवलेलं आहे. आणि एकदम नवीन शिकणाऱ्यांना तर टेपसुद्धा कळत नाही, तर मी त्या टेप कसा मोजायचा, टेपची मोजणी कशी करायची याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही ते पण पहा चॅनलवरती जाऊन. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्ही चॅनलवर गेला तर तुम्हाला सगळे व्हिडिओ एकाखाली एक तुम्हाला मिळून जातील.
हे पहा, मी लगेचच हे पण ब्लाऊज कट झाला माझा दुसरा पण ब्लाऊज. आणि किती कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी अर्ध्या तास ते 25 मिनटामध्ये तुम्ही हे सगळे ब्लाऊज व्यवस्थित असे चारही कट करू शकता. तुम्ही 4, 5, 6 असे ब्लाऊजसुद्धा तुम्ही एका एक ठेवून अशा पद्धतीने कट करू शकता. पण एका कस्टमरचे माझ्याकडे 4 ब्लाऊज होते, ते मी कट केले. अशा इथून पुढं भरपूर असे एकच कस्टमरचे भरपूर भरपूर ब्लाऊज असतात. तर मी प्रत्येक व्हिडिओ तर नाही बनवू शकत, कारण की एकच व्हिडिओ पाहायला सगळे बोर होतात. तर मग मी अजून 6, आता हे 4 एक एक ठेवून मी कसे ब्लाऊज कटिंग केलं हे दाखवलं. पण आता इथून पुढे 6 व्हिडिओ म्हणजे 6 ब्लाऊज एकदमच कसे कट करायचे त्याचा पण व्हिडिओ मी एखाद दिवस बनवून आणि अपलोड करेन. हे पहा, 2 ब्लाऊज आपले कटिंग झालेले आहेत. आता आपण तिसरं खूपच सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर ब्लाऊज कट होतात. अशा जर पद्धतीने तुम्ही केले तर आता इथं पण हा पहा, इथं पण काट आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सेम जी पहिली काटाचं ब्लाऊज आपण कट केलं होतं तसं सेम तसंच आपल्याला कट करायचं आहे. दोन्ही पण साईडनी थोडे थोडे आपल्याला जॉईंट द्यायचे. तर थोडे थोडे जॉईंट दिलेले कुठेही दिसून येत नाहीत, काही नाही, त्यामुळं बिंदास तुम्ही जॉईंट देऊ शकता. हे पण थोडं सिल्कमधलं आहे, तर थोडंसं आपल्याला कट करण्यामध्ये इकडे तिकडे सरकतं, तुम्ही तर टाचण्या लावून तुम्ही घेऊ शकता. पण मला एवढा काही फरक पडत नाही, मला भरपूर सारी प्रॅक्टिस आहे त्यामुळे. मागच्या व्हिडिओमध्ये जे मी 3 पीस ब्लाऊजचं कटिंग करून दाखवलं होतं ते ब्लाऊज मी तुम्हाला प्रॉपर पूर्ण शिवून दाखवेल, म्हणजे तुम्हाला 3 पीस ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं हे समजेल. व्हिडिओ कटिंग कसं करायचं, मापं कसे घ्यायचे हे तर तुम्हाला दाखवलेलं आहे, पण कटिंग स्टिचिंग कसं करायचं तर हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपण पॅटर्न म्हणजे गळ्याचे pattern, boat neck design, deep neck design, deep neck blouse कसं कट करायचं, बोटनेक ब्लाऊज कसं कट करायचं, बोटनेक ब्लाऊज पण मी कटिंग दाखवलेलं आहे. फक्त तुम्ही पॅटर्न म्हणजे गळ्याची डिझाईन बदलू शकता, पण बोटनेक ब्लाऊज सेम पद्धतीने तसंच कट करायचं आहे. मी तुम्हाला एका ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते पण तुम्ही चॅनलवरती जाऊन पहा. हे पहा अशा पद्धतीने आता हे तर थोडे थोडे जॉईंट आहे, तर मला एका तेवढ्या उरलेल्या काटामध्ये मला बाहेरचे जॉईंट पुरून जातील, तर मी ते ठेवून दिलं.
टू पीस प्रिन्स कट सुद्धा मी पेपर कटिंग दाखवलेला आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर चॅनलवरती जाऊन पहा. थ्री पीस हे थ्री पीस आहे आणि टू पीसचं पण मी प्रिन्स कट ब्लाऊजचं दाखवलेलं आहे आपल्या चॅनलवरती कटिंग कसं करायचं. आता ते मी तुम्हाला ते शिवून जे कटिंग केलेलं ब्लाऊज आहे तेच तुम्हाला ब्लाऊज मी शिवून पण दाखवणार आहे. टू पीस प्रिन्स कटचं आणि थ्री पीस प्रिन्स कटचं पण कटिंग दाखवलेलं आहे, तर ते पण तुम्हाला शिवून दाखवणार आहे. हे दोन्ही पण ब्लाऊजचं मी शिवून तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. पण व्हिडिओ काय होतं, एका खाली एक जर नाही आले तर पण व्हिडिओ येणारच. असं नाही की आज नाही आला उद्या येईन, उद्या नाही आला परवा येईन, पण येईनच. त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित असा जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब तर करावंच लागेल. तर हे पहा, माझं आता तिसरा पण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. बोलत बोलत तुम्ही जर विचार केला तर किती पटकन कट होतं आपलं ब्लाऊजचं. तर त्यासाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहणं पण खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओ कसा व्यवस्थित येतो. आता हे चौथं ब्लाऊजचं कटिंग घेतलेलं आहे. असं काय होतं की मापं टाकणं आणि प्रत्येक ब्लाऊज वेगवेगळे कट करणं, त्याच्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो. तर जर तुम्ही अशा पद्धतीने कट केलं तर खूपच कमीत कमी वेळामध्ये पटकन असं ब्लाऊज कटिंग होतं. हे पहा, आता मी ह्याला पण लेस आहे, तर ह्याचं पण लेस वगैरे कसं जॉईन करायचं मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. ते जे व्हिडिओ मी तुम्हाला थ्री पीस प्रिन्स कटचा ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे याच्या मागच्या व्हिडिओमध्ये, तेच मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज स्टिच करून दाखवते. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स मिळणार आहेत. हे पहा, मराठीमध्ये आपले चॅनल आहे पूर्ण, तर आपल्याला पटकन असं समजतं. हिंदीमध्ये काय होतं, काही काही शब्द वेगळे असतात, त्याच्यामुळे आपल्याला पटकन समजत नाही कुठं किती माप घ्यायचे, कुठं किती सोडायचे, किती कट करायचे, किती कसं ॲडजस्ट करायचे. तर मग त्यामुळं तुम्ही हे मराठी आपले व्लॉग आहेत पूर्ण, तर तुम्ही ह्याला चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण की तुम्हाला प्रत्येक गोष्ट मराठीमध्ये इन डिटेली सांगितली जाईल.
हे पहा, हुकलूक पट्टी ते पण मी पूर्णच्या टाकून देत असते. लगेचच आपण गोटच्या पट्ट्या म्हणजे पायपिंगचे पण जे तिरक्या पट्ट्या आपण काढतो तर ते पण आपण व्यवस्थित टाकतो. काय होतं, नवीन शिकणाऱ्यांसाठी ना प्रत्येक गोष्ट ही दाखवावं लागते. मग काय होतं, त्यांना काही गोष्टी समजतात तर काही गोष्टी समजत नाही. तर पूर्ण गोष्टी जर पूर्ण शेवटपर्यंत ब्लाऊज कटिंग करून दाखवलं तर त्यांना व्यवस्थित असं पटकन समजतं. हे पहा, चौथं पण ब्लाऊज आपल्याला कटिंग झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता हे पण आपण व्यवस्थित बांधून घेऊया, जेणेकरून कुठलाही पार्ट कुठेही पडणार नाही. अशा पद्धतीने त्यासाठी आपल्याला पूर्ण बांधून घ्यायचे. तर हे पहा, 1 2 3 4 हे चारही ब्लाऊज आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये कट झाले.